Sairam electronics and batteries. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. पत्रकारांनी कोणतीही घटना असो, कितीही गंभीर असो अथवा कोणाचाही संबंध राहो, न भीती बाळगता लिखाण करावं. खरं लिखाण करणारे पत्रकार आणि सोशल मीडियाच्या पत्रकारांसोबत शिवसेना सदैव खंबीरपणे उभी राहील, असं प्रतिपादन लोकनेते तथा उबाठा शिवसेनेचे जिल्हा अध्यक्ष ज्योतिबादादा खराटे यांनी दर्पण दिनानिमित्त आलेल्या पत्रकारांच्या सत्कार सोहळ्यामध्ये केलंय. दर्पण दिनानिमित्त माहूर तालुक्यातील पत्रकारांचा सन्मान सोहळा शिवसेना कार्यालय टी पॉइंट माहूर इथे आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ पत्रकार नंदू संतान हे होते, तर प्रमुख उपस्थितांमध्ये लोकनेते तथा उबाठा शिवसेनेचे जिल्हा अध्यक्ष ज्योतिबा दादा खराटे, माजी सभापती नामदेवराव कातले, तसेच तालुका अध्यक्ष उमेश राठोड, उपजिल्हा प्रमुख अनिल रुणवाल, शहराध्यक्ष निर्धारी जाधव यांच्यासह मान्यवर मंडळी उपस्थित होते. कार्यक्रमामध्ये बोलताना लोकनेते तथा उबाठा शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष ज्योतिबा दादा खराटे यांच्याकडनं सर्व पत्रकारांना शाल श्रीफळसह लेखणी देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी ज्योतिबा दादा खराटे यांनी उपस्थित पत्रकारांना मार्गदर्शन करताना म्हटलंय की पत्रकारांची आजची परिस्थिती अत्यंत बिकट आहे. चांगल्या बातम्या प्रकाशित केल्या तर कोणी विचारत नाही, खऱ्या बातम्या छापल्या तर नागरिक न्यायालयाची पायरी चढवायला लावतात. त्यामुळे पत्रकारांनी कोणालाही न भीता खरं लिखाण करावं. शिवसेना सदैव खरं लिखाण करणाऱ्या पत्रकारांच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहील, असं प्रतिपादन त्यांनी केलं. यावेळी पत्रकार नंदू संतान यांच्यासह अनेक मान्यवर तसेच पत्रकारांनी यावेळी मनोगत व्यक्त केलं. या प्रसंगी सूत्रसंचालन SS Patil यांनी केलंय, तर आभार प्रदर्शन उपजिल्हा प्रमुख अनिल रुणवाल यांनी केलं. यावेळी उबाठा शिवसेनेचे रवी पाटील, संदीप गोरडे, रफिक खान, कनिष्क वानखेडे तसेच सुरेश आराध्ये, सुरेखाताई तळणकर यांच्यासह कार्यकर्ते, पत्रकार मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
लेखणीच्या माध्यमातून पत्रकारिता हा लोकशाही मोठा मोठा स्तंभ आहे. या लेखणीच्या माध्यमातून विविध घटना आपण या ठिकाणी बाहेर काढण्याचं काम या ठिकाणी करतो. मी माझ्यातर्फे आपल्या सर्वांना एकच विनंती करतो की उद्या जर ज्योतिबा खराटे कुठं चुकलेला असेल तर बिलकुल जे चुकलं ते आपण लिहायलाच पाहिजे, त्यालाच खरा पत्रकार या ठिकाणी म्हणतो.
लोकशाही टिकविण्याचं काम या ठिकाणी पत्रकारांना या ठिकाणी करायचं आहे. विविध पक्षाच्या माध्यमातून विविध विचाराशी सुद्धा काही पत्रकार या ठिकाणी जोडलेले असतात, त्याबद्दल काही कुठलं दुमत नाही आहे. लोकशाहीमध्ये प्रत्येकांना प्रत्येकाचे विचार कुठले घ्यायचा ज्याचा त्याचा अधिकार असतो, परंतु यापेक्षा महत्त्वाचं समाज घडविण्याचं काम हे आपल्याला या ठिकाणी करावं लागणार आहे, ज्यामुळे कुठलाही द्वेष मत्सर कुठलंही काही न बाळगता आपण या पद्धतीने धडाडीची लेखणी आपल्या तालुक्यातून आपण चालवावी. मी कुठलीही काही जरी असेल बाब तरी मी आपल्या पत्रकारांच्या सर्व पत्रकारांच्या खंबीरपणे पाठी राहणार या ठिकाणी.
मजहर शेख, सी 24 तास, नांदेड.